झाली का वारी? अजून मन निघे ना का?
आता काय करायचं, आठवण येते खूप. <laughs> डोक्यावर तुळस घेऊन आळंदी ते पुणे केली आपण वारी. आता पुढचं एकादशीसाठी काहीतरी आपल्याला रेसिपी बनवायची ना, त्यामुळं करूया काहीतरी आपण.
काय करूया?
बघूया, उपासाचे पॅटीस करूया म्हणाली, आणि सोपे आणि पटकन होणार आहे.
चालतं.
साबुदाणा पॅटीसचं साहित्य बघ म्हणाली. हे एक वाटी साबुदाणा, एक बटाटा, खोबरं, ओलं खोबरं आहे, कोथिंबीर, 2 मिरच्या, मीठ, साखर, मिरची पूड, जिरे. आता ह्याची कृती दाखवते. कोथिंबीर हे मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे, किसून घ्यायचं. आपण प्रत्येक वेळेस काय खरवडून घेतो, खरवडायचं नाही, ते किसलेल्या खोबऱ्याची चव छान येते. वाटी पाणी ठेवते, हे भरून टाका. हे बाई, हे साबुदाण्याचं पीठ तयार केलंय. आता हा बटाटा उकडलेला आहे, हा यात घालायचा. त्यानंतर मिरची पूड घालायची थोडी, एक चमचा साधारण. मीठ घालायचं आहे, जिरे घालायचे यात. आणि हे चांगलं थोडेसे अशा हातावर हे करून घालायचे. आता हे ना चांगलं मिक्स करून गोळा बनवायचा. आता हे चांगलं मळून घ्यायचं, थोडं पाणी वरनं लावायला लागतंय, हे थोडं मिळून येण्यासाठी. आणि साबुदाणा फुगतो जरा, म्हणून असं हे करायचं, मिसळून घ्यायचं चांगलं. हे बघ म्हणाले, हे साबुदाणा असं मळल ना तसं त्यात तो मिक्स होऊन फुलतो, मग चांगलं बॅटर तयार होतं आणि आपले पॅटीस पण चांगले होतात. असं मळून घ्यायचं चांगलं, व्यवस्थित मळलं ना की मग एक जीव झाल्यावर पॅटीस बनतात चांगले. मीठ घालूया. हे खोबरं खिसून घेतलंय, त्यात मीठ घालू, थोडीशी चवीला साखर. हे मिरची, कोथिंबीर आणि जिरे ह्याचं हे आहे, आपल्याला आवडीनुसार घालायचं. किती तिखट पाहिजे ह्याच्यावरती. हे तिखटाचे पॅटीस होतात बरं का, तिखट असे छान खमंग होणार. थोडीशी जिरे आणि वरनं घालायचे, कोथिंबीर आणि ह्याला चव येते चांगली. उपवासासाठी वेगळा मेनू यावर्षी. बाहेर गेलो तो खूप मजा आली आळंदीला. मग तिथं आम्ही मैत्रिणी सगळ्या होतो. मग एकादशीचा काय मेनू करायचा ह्याच्यावर सगळ्या मैत्रिणी मला विचारत होत्या, काय करायचं, काय करणार आहे, वेगळं काय करणार आहे, वेगळं काय करणार आहे. म्हणलं चला आता मैत्रिणींना सरप्राईज देऊ आपण, म्हणून हा व्हिडिओ. पॅटीस तयार करायला घेतलेत. तर हे ना पीठ आणि सगळं मिश्रण तयार करून बटाटा वगैरे घालून ह्याचं पीठ तयार करून घेऊन हे असं पाळी करून घ्यायची पुरणासारखी होती आणि छान होती.
मनाली, तुला एक गोष्ट माहिती आहे का?
हां.
साबुदाणा आपण दाखवला की नाही, तो भाजायचा आणि भाजून नंतर तो मिक्सरवर बारीक करून घ्यायचा.
हां.
हा, पीठ करून घ्यायचं, म्हणजे तो हलका होतो आणि आपल्याला ते चांगला हे होतं तयार, म्हणजे बॅटर तयार व्हायला मदत होते. भाजल्यामुळे खमंग होते आणि खुसखुशीत पण होतो. ते भाजायचा आणि भाजून पीठ करून मग हे खोबरं असं दाबून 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 त्याचे पॅटीस बनवायचे.
हां हां.
तुपाचा हात घ्यायचा थोडा आणि असं मळून घ्यायचं आता, म्हणजे त्याला चांगलं आपल्याला पाळी बनवता येते व्यवस्थित. करतो आपल्या तेल चालत पटपट होतात अगं पॅटीस आणि हेल्दी पण होते. जास्त साबुदाणा खाल्ला जात नाही. एक वाटीत 2-3 लोक आरामात खाऊ शकतात आपण. आणि त्याला फळं बिळं घेतली जोडीला, दही, ताक, 2 माणसाचं 3 माणसाचं आरामात होते. हे बघ पॅटीस तयार झाले म्हणाले. आता हे तळायला टाकते. आपण तुपावर करतो, तेल आपलं चालत नाही, त्यामुळे हे तुपावर करते. झाले बघ, एक वाटी साबुदाणा, एक बटाटा, हे केवढे झाले घरात आपण केलं तर किती होतात. छान मस्त होतात चवीला ते. असे कलर सोनेरी मस्त येतो, सोनेरी कलर आला म्हणाली, मस्त झाले ते. आता सगळ्यांना एकादशीसाठी हा नवीन मेनू आपण करून पाठवतोय. सर्वांनी करून बघा, आवडतोय का कमेंट टाका. खोबऱ्याची चटणी, दही घेऊ शकता, दही साखर, आणि हे पॅटीस आपले तयार झाले. एक वाटी साबुदाणा, एक नारळ, ह्याच्यामध्ये हेल्दी आणि डाएट असे पॅटीस झालेले आहेत. सगळ्यांनी करून बघा, खूप छान लागत आहेत, चवीला पण खूप छान होतात. आणि एकादशीसाठी ही आपली स्पेशल डिश आहे आजची बरं का. तू टेस्ट करा आणि कसे झाले सांग मला, तुला आवडतील हे नक्कीच.
छान दिसतेत.
म्हणजे खूप छान आणि हलके होतात, तूप कमी लागतंय, अजिबात तूप वगैरे लागत नाहीये त्याला. हे बघ, हे बघ, हे असे मस्त होतात पॅटीस हे.
छान झाले
खूप. आणि हे खोबरं असं आतून भाजलेलं असते, खूप टेस्टी आणि छान लागतं. दही साखर कोणी घेऊ शकता याला जोडीला. आणि ही चटणी आणि नंतर ही फळं वगैरे सगळं उपास एकादशीला खूप हे होतंय.